आपण अर्ज करू शकता या सेविका आणि मदत आहे ती अठरा ते या गटातील महिला असावी विधवा महिला असेल तर तिच्यासाठी ही चाळीस पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे तसेच ती, ती त्या गावची स्थानिक रहिवासी असावी आणि लहान कुटुंबाची अट आहे याच्यासाठी आणि जे इतर तुमचे डॉक्युमेंट आहेत शैक्षणिक पात्रता आहे किमान बारावी असावी त्यानंतर इतर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यानुसार गुणांकन करण्यात येणार आहे आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रिक्त पद आहेत त्या त्या गावामध्ये ग्रामपंचायतला आणि अंगणवाडी रिक्त असलेल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने मी आपल्या तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या गावातील सर्व महिला पात्र महिला उमेदवारांना असे करते की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या फॉर्म भरावेत आणि या भरती प्रक्रिये अंतर्गत स्वतःला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्या भरती प्रक्रिये संदर्भात जर आपल्या काही अडचणी असतील तर त्यांनी एकात्मिक बालिका सेवा योजना कार्यालय हदगाव इथे कार्यालयीन वेळेत दहा ते सहा वेळेमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये येऊन त्या संदर्भामध्ये तक्रारी असल्या किंवा एखादी शंका असेल तर वेळेत येऊन मार्गदर्शन मागावे आपल्या सर्वांना इथे प्रकारे मार्गदर्शन करण्यात येईल धन्यवाद